नाशिकच्या निफाडमध्ये पारा घसरलाय. आज पाच अंश इतकी निचांकी तापमानाची नोंद करण्यात आली आहे, तर नाशिकमध्ये दहा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. त्यामुळे निफाडकरांना सकाळच्या सुमारास बोचऱ्या थंडीचा अनुभव घ्यावा लागतोय. दरम्यान कांदा आणि द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांमध्ये मात्र चिंतेचं वातावरण आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अजय सोनवणे यांनी.
राज्यात एकीकडे दिवसा उन्हाचा पारा वाढत असताना त्याच्या विरुद्ध परिस्थिती सकाळच्या सुमारास पाहावयास मिळते. Nashik जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये गेल्या तीन चार दिवसापासून सातत्याने सकाळच्या वेळी मोठ्या प्रमाणावर थंडीचं वातावरण असतं, गारठा हवेमध्ये भरपूर असतो आणि त्याचा परिणाम कुठेतरी पिकांवर होताना दिसतो. मी आता एका शेतामध्ये आहे जिथे आता कांद्याचे डोंगळे जे आहे ते तयार व्हायला सुरुवात झाली आहे. कांद्याचं बियाणं तयार करतो तर त्याच्यावरती त्याचा या बदलत्या वातावरणाचा परिणाम होतोय. तर दुसरीकडे मात्र आज Nashik जिल्ह्यातील nifad येथील कुंदेवाडीच्या तापमान केंद्रामध्ये ज ज पाच अंशापर्यंतचं तापमानाची नोंद करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना मोठी धास्ती आहे की आता त्या भागामध्ये जी काही द्राक्ष आहेत ती काढणीची वेळ सुरू आहे आणि अशा वेळेला जर कधी त्याच्यावरती परिणाम झाला तर त्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झालेले आहे. एकूणच जर आपण बघायला गेलं तर दिवसा कडक ऊन आणि पहाटेच्या वेळेला थंडीचं वातावरण यामुळे शेतकऱ्यांमध्ये धास्ती आहेच, मात्र त्याचा परिणाम पिकांवरती होताना पाहायला मिळतोय. Ajay Sonawane, Saam T V, Manmad.